तेलुगू मुन्नूरवार ज्ञात संस्था व युवक संघटनेच्या वतीनं हळदी कुंकू कार्यक्रम तसंच समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला.
तेलुगू मुन्नूरवार ज्ञातगंगा व युवक संघटनेच्या वतीनं सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. संघटनेच्या वतीनं सात रस्ता परिसरातील इरण्णा उपलप मंगल कार्यालयात ज्ञातीतील महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम तसंच कर्तृत्ववान महिलांचा सत्कार समारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. ज्ञातीचे अध्यक्ष सुशील उपलप, उपाध्यक्ष सुरेश चितारी, सचिव द्वारकाप्रसाद उपलप यांच्यासह पदाधिकारी, सदस्य आणि महिला वर्गाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी तेलुगू मुन्नूरवार ज्ञातगंगा व युवक संघटनेच्या कार्याचं उपस्थित मान्यवरांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्या. दरम्यान मोठ्या उत्साहात हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. याचवेळी समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. प्रातिनिधिक स्वरूपात महिला वर्गानं आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तेलुगू मुन्नूरवार ज्ञातसंस्था व युवक संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.